आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नामपुरला वीज मंडळ कार्यालयावर शेतकरी संघटनेचा धडक मोर्चा, आश्वासनानंतर उपोषण स्थगित. नामपूर येथील वीज मंडळाच्या गलथान कारभाराला शेतकरी त्रस्त झाला असून शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी शेतकरी संघटनेच्या वतीने धडक मोर्चाचं आयोजन बुधवार दिनांक 24 डिसेंबर रोजी सकाळी 11 वाजता करण्यात आले होते. शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा करावा, विजेचा अधूनमधून होणारा लपंडाव बंद करावा, परिसरातील जमिनीवर लोंबकळत असलेल्या वीज तारा सरळ कराव्यात, शेतकऱ्यांकडून आर्थिक चिरीमिरी करणाऱ्या कर्मचाऱ्यांची बदली करण्यात यावी, अंबासन व रातील येथील सौर प्रकल्प तात्काळ सुरू करण्यात यावे, ज्या दिवशी दिवसात वीज पुरवठा असेल त्या दिवशी ट्रान्सफॉर्मर दुरुस्तीच्या नावाने वीज पुरवठा खंडित करू नये, अशा विविध मागण्यांचे निवेदन कार्य अभियंता जगताप यांच्याकडे देण्यात आले. यावेळी रयत क्रांती संघटनेचे दीपक पगार, नामपूर ते माजी सरपंच जगदीश सावंत, बाजार समिती संचालक अण्णा मोरे, पंडित ठोके, विनोद पाटील अंबासन, प्रवीण अंबासनकर, संताजी कोर, अंताजी कोर, सुभाष शिंदे, राजीव सावंत, त्र्यंबक खैरनार, अशोक सावंत, बिपिन सावंत, बबलू सावंत, रावसाहेब सावंत, कुणाल अहिरे, योगेश काकडे, दीपक शेवाळे हजर होते. यावेळी नामपूरसह परिसरातील शेतकरी बांधव मोठ्या संख्येने हजर होते. वीज मंडळाचे अधिकार भूषण जगताप, ब्रिजेश सावंत, SS Shah यांनी येत्या 8 दिवसात सर्व मागण्या मान्य करण्याचे आक्रमक झालेल्या शेतकऱ्यांनी तुर्तास आंदोलन स्थगित केले. शेतकऱ्यांच्या मागण्या 5 जानेवारीपर्यंत पूर्ण न झाल्यास पुन्हा याच कार्यालयात शेकडो शेतकऱ्यांसोबत येऊन बेमुदत आमरण उपोषण करण्याचा इशारा रयत क्रांती संघटनेचे दीपक पगार, प्रवीण हिरे, अंताजी कोर यांनी दिलाय. दरम्यान अंबासनच्या सौर प्रकल्पातून नामपूर सबस्टेशनला वीज कनेक्शन जोडणी झाल्यास शेतीसह दिवसाही लाईट उपलब्ध होऊ शकते व नामपूरची कायमस्वरूपी लाईटची टंचाई दूर होऊ शकते. सदरचे काम काकडगावपर्यंत पूर्ण झाले. पुढे तांत्रिक अडचण निर्माण झाली आहे. मात्र नामपूर गावाने या कामी पुढाकार घेतल्यास कायमस्वरूपी वीज टंचाई दूर होईल, अशी माहिती मुख्य कार्यकारी अभियंता SS Umbarkar यांनी दिली. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक विनोद पाटील, नामपूर.